मी आज बनवत आहे गवारच्या शेंगाची भाजी. गावरानी गवार घेतली आहे एक पाव. शेंगाला तोडून घेतले आहे, छान धुवून घेतले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. गॅसवर कढई ठेवलेले आहे, तेल टाकलेले आहे, गरम होत आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकायचं. बघा छान जिरं तडकत आहे. कांदा टाकायचा, कढीपत्ता, टोमॅटो टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो शिजण्याकरिता थोडे मीठ टाकायचं. मीठ घातले तर छान टोमॅटो शिजतात. मी आलं लसूणचं पेस्ट बनवून घेतलेले होते, ते टाकत आहे. आता छान टोमॅटो शिजू द्यायचा. टोमॅटो होत आहे तेव्हापर्यंत आपण शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतले आहे, आता मिक्सरमधून काढून घेऊया. शेंगदाणे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. तेव्हापर्यंत टोमॅटो शिजायला ठेवले होते. आता आपण याच्यामध्ये तिखट टाकायचं, धनी पावडर, हळद, मिक्स करायचं, मिक्स करायचं आणि छान शिजू द्यायचं थोडा वेळ. तेल सुटतपर्यंत छान शिजू द्यायचं आणि नंतर याच्यामध्ये गवारचे शेंग सोडायचे. मी इथे गावरानी गवार घेत आहे. बघा छान तेल सुटलेलं आहे. आता आपण इथे गवार टाकून घेऊया. शेंगा टाकलेल्या आहे, आता आपण मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
मिक्स करून घ्यायचं. बघा छान दिसत आहे. गवारच्या शेंग शिजू द्यायचा थोडा वेळ आणि नंतर शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं बनवून घेतलेलं कूट टाकायचं. शेंगदाणे बारीक करून घेतलेले टाकले तर गवारच्या शेंगायला शेंगाच्या भाजीला छान चव येतं. झाकून घ्यायचं. बघा छान गवारच्या शेंगाची भाजी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचे बारीक बारीक करून घेतलेला घेतलेले टाकायचे. आणि छान मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे बारीक करून घेतले ते याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं. बघा छान भाजी बनलेली आहे. शेंगदाणे बारीक करून टाकले तर भाजीला छान चव येतं. छान गवारच्या शेंगाची भाजी बनवून रेडी आहे. त्याच्यावर मी कोथिंबीर टाकलेला आहे आणि चपाती. असं तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.